नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आज आपला स्वातंत्र्य दिन. ह्या आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. इटलीचा स्वातंत्र्ययोद्धा, स्वातंत्र्य सेनानी गॅरीबाल्डी, जेव्हा इटलीला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळून ज्या दिवशी स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम होता, सोहळा होता, हा गॅरीबाल्डी कुठे उभा होता? खरं तर हा मुख्य त्यांचा स्वातंत्र्य योद्धा होता. त्याच्या नेतृत्वाखाली इटलीचं स्वातंत्र्य युद्ध लढलं गेलं आणि ते जिंकलं आणि इटलीला स्वातंत्र्य मिळालं. हा इटलीचा स्वातंत्र्य योद्धा गॅरीबाल्डी ह्याच्या हस्ते ध्वजवंदन किंवा झालं नाही किंवा तो पुढेही उभा राहिला नाही, तर ध्वजवंदन सुरू असताना तो इटलीच्या सैनिकांच्या सर्वात मागच्या रांगेत तो उभा होता आणि झेंड्याला सॅल्यूट ठोकत होता. मंडळी, आपलंही जेव्हा स्वातंत्र्योत्सव पहिला, जेव्हा ज्या दिवशी आपलं स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947ला, स्वातंत्र्याचा दिल्लीमध्ये मी देशभर जल्लोष होता, साजरा होत होता, पण मुख्यत्वे करून दिल्लीमध्ये देशाचे सर्वात मोठमोठे आपले सगळे नेते, आपल्या पंतप्रधान पहिले पंडित जवाहरलाल नेहरूंसह सर्व नेते दिल्लीत स्वातंत्र्याचा जल्लोष साजरा करत होते. अशा वातावरणामध्ये गांधीजी कुठे होते? त्या जल्लोषामध्ये गांधीजी सहभागी होते का? तर गांधीजी दिल्लीत नव्हते. हा स्वातंत्र्याचा महानायक कुठे होता? तर गांधीजी नवखालीमध्ये आपल्या वाटेत रस्त्यात टाकलेली विष्ठा बाजूला सारत, काटे टाकलेले मुद्दामहून ते बाजूला सारत महिलांची सोडवणूक करत होता. महिलांची गांधीजी सोडवणूक करत होते, सुटका करत होते, गरिबांची सेवा करत होते. आणि हिंदू मुस्लिम दंगल झाली होती. नवखालीतल्या मुसलमानांनी हिंदूंच्या स्त्रिया पळवल्या होत्या, बाटवल्या होत्या. त्या स्त्रियांच्या गळ्यात त्यांची मुक्तता करून गांधीजी मंगळसूत्र घालत होते, त्यांना धीर देत होते. हिंदूंची घरं जळली होती, हिंदू बेघर झाले होते. अशा हिंदूंना गांधीजी आश्रय देत होते, त्यांना पुन्हा आपल्या घरामध्ये आणून त्या घरामध्ये आणत होते, त्या सगळ्यांना अभय देत होते, धीर देत होते. तर आजचा असा आपला हा स्वातंत्र्य दिन आहे. ह्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो.
आम्हाला स्वातंत्र्याने आमच्या काय दिलं हा खरा प्रश्न आहे. स्वातंत्र्याला एवढी आता वर्ष होऊन गेली, आमच्या स्वातंत्र्याने आम्हाला काय दिलं असं आम्ही प्रत्येक मनाने आमचं मन आम्हाला विचारतं आहे आणि ते स्वाभाविक आहे. ह्याचं एक कारण असं, गांधीजींना इंग्लिश पत्रकाराने एका इंग्लिश पत्रकाराने मुलाखत घेत असताना एक प्रश्न विचारला होता की तुम्हाला या देशाला, भारताला स्वातंत्र्य का मिळावं असं वाटतं, का मिळवून द्यायचं आहे? तर गांधीजी असं म्हणाले होते, मला यासाठी या देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे किंवा स्वातंत्र्य मिळावं असं वाटतं की इंग्रज इथून निघून गेल्याशिवाय येथील गरिबांचं कल्याण होणार नाही. भारतातला गरीब तोपर्यंत त्याची गरिबी जाणार नाही की जोपर्यंत इंग्रज या देशात आहे. ज्या दिवशी इंग्रजी देशातून जातील त्या दिवशी गरिबांचं कल्याण व्हायला सुरुवात होईल आणि गरिबांचं कल्याण होईल. त्यामुळे मला गरिबांच्या कल्याणासाठी ह्या देशातून इंग्रज जाणे हे मला क्रमप्राप्त वाटतं, गरजेचं वाटतं. आता खरंच मुद्दा असा येतो की खरंच गांधीजींच्या इच्छेप्रमाणे देश सुखी झाला का? खरंच भारतातल्या गरिबांचा, दलितांचा, पतितांचा, सर्वांचा गांधीजींच्या इच्छेप्रमाणे उद्धार झाला का? येथील दरिद्री नारायण हा सुखी झाला का? त्याच्या सर्व गरजा पूर्ण झाल्या का? होत आहेत का? गांधीजींच्या स्वप्नातला भारत निर्माण झाला का? गांधीजींना तर ह्या देशामध्ये रामराज्य हवं होतं, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यांनी रामराज्याची एक संकल्पना मांडली आणि त्यासाठी ते अहोरात्र झटत होते. पण ती संकल्पना रामराज्याची म्हणजेच काय, तर आदर्श राजाची संकल्पना. तर तसं रामराज्य भारतात अवतरलं का, हा एक आपल्या समोरचा एक प्रश्न आहे आणि ह्याचं उत्तर आपल्या दृष्टीने हे अनुत्तरितच राहतं. आज देशामध्ये भ्रष्टाचार, अनाचार, दुराचार, लाचलुचपत ही सर्व बोकाळली आहे. ही वस्तुस्थिती आहे, ही सत्यस्थिती आहे. पण असं जरी असलं, ही एक बाजू आहे, परंतु असं जरी असलं ती सर्वच बाबतीत आपल्याला नकारात्मक विचार करून चालणार नाही. ह्याचं कारण जे लोक असं म्हणतात की आजच्यापेक्षा इंग्रजांचं राज्य बरं, इंग्रजांचं राज्य चांगलं होतं, त्यांना हे माहीत नाही आहे की इंग्रजांनी भारतातील जनतेवर, त्यावेळच्या जनतेवर, क्रांतिकारकांवर, महापुरुषांवर किती अत्याचार केले, किती जुलूम केले, किती जुलमी कायदे होते.
हे माहीत नाही. हे ज्यांनी अनुभवलं, भोगलं ते सांगू शकले असते की खरंच इंग्रज काय होते. त्यामुळे आपल्याला काहीच मिळालं नाही, भारतीय स्वातंत्र्याने आम्हाला काहीच दिलं नाही असं म्हणणं मात्र चुकीचं आहे. आम्हाला आमच्या स्वातंत्र्याने लोकशाही दिली. आम्हाला आमच्या स्वातंत्र्याने काय दिलं मुख्य म्हणजे तर लोकशाही दिली आणि आमच्या लोकशाहीने आम्हाला अधिकार दिले, आम्हाला हक्क दिला. आज सामान्य माणसाला जे स्वातंत्र्य आहे, जे अधिकार आहेत, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आता आम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा नारा देतो, तर कुणी आम्हाला दिला? तर ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आम्हाला आमच्या स्वातंत्र्याने दिले. इंग्रजांच्या काळात अभिव्यक्ती स्वातंत्र्य होतं का? तुम्हाला अधिकार किती होते? तुम्हाला काही बोलण्याचे, काही घोषणा देण्याचे, आंदोलन करण्याचे, कसलेही तुम्हाला अधिक मोर्चा काढण्याचे तुम्हाला अधिकार होते का? इंग्रज उचलून जेलमध्ये टाकत होते आणि पोलीस फटके देत होते. ह्या सगळ्या त्यामुळे ह्या गोष्टी ज्यांना माहिती आहेत ते मात्र असं बिलकुल बोलणार नाहीत. आम्हाला आमच्या स्वातंत्र्याने लोकशाही दिली. आज सर्वसामान्य माणसाला एवढा अधिकार आहे की सर्वसामान्य माणूस हा साध्या एका तहसीलदार कचेरीत जाईल, तो तहसीलदाराला पण जाब विचारू शकतो, तिथल्या कर्मचाऱ्याला जाब विचारतो, स्वतःच्या अधिकाराचा वापर करतो आणि तो प्रत्येक गोष्ट तिथे भांडून किंवा कायद्याने, रितसर कायद्याने तो मागू शकतो की मला अनुदान मिळालं नाही, मला सवलत मिळाली नाही, मला अमकं मिळालं नाही. हे कशामुळे? आज सर्वसामान्य मनुष्य कलेक्टर ऑफिसला जाऊ शकतो आणि कलेक्टर विरुद्ध न्याय मागू शकतो, कलेक्टर पुढे तो आपलं म्हणणं मांडू शकतो, मत मांडू शकतो. हे इंग्रजांच्या काळात शक्य होतं का? हे शक्य नव्हतं, हे शक्य बिलकुल नव्हतं. त्यामुळे सामान्य माणूस आज जो जागा झालेला आहे, सामान्य माणसामध्ये जागृती आली आहे, तो आपल्या अधिकारांसाठी भांडू शकतो, न्याय मागू शकतो. न्याय मागण्यासाठी देखील तो एखादं आंदोलन करतो, सत्याग्रह करतो, किंबहुना तो उपोषण करतो. ह्या सगळ्या गोष्टीला आमचं स्वातंत्र्य हेच कारणीभूत आहे. आमच्या स्वातंत्र्याने आम्हाला हे अधिकार दिले आहेत, त्याचमुळे ह्या गोष्टी आम्ही करू शकतो हिंदुस्थानच्या. त्यामुळे आम्हाला आमच्या देशाच्या म्हणजेच हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याची मशाल ही आपल्याकडे आपल्या ह्या पूर्वसुरींनी म्हणजेच महापुरुषांनी, आमच्या देशासाठी लढणाऱ्या क्रांतिकारकांनी आमच्याकडे सोपवलेली आहे. ती मशाल आम्ही पुढच्या पिढीकडे सोपवणे, तशी प्रज्वलित ठेवणे, तशी तेवत ठेवणे ही आपल्या सर्वांवर खरं तर जबाबदारी येते. आज जगापुढे भारताची जी प्रतिमा आहे तशीच प्रतिमा चांगली आपल्याला आपल्या परंपरेने आलेली प्रतिभा आपण जोपासणं, संवर्धन करणं, आपल्याला जगापुढे एक सत्य, अहिंसा, शांती आणि बंधुभाव याचा आदर्श जगापुढे ठेवायचा आहे. जो आपल्याकडे आपल्या परंपरेने आदर्श दिलेला आहे, एकात्मतेचा, राष्ट्रीय भावनेचा, सेवाभावनेचा हा आदर्श, शांतीचा आदर्श, अहिंसेचा आदर्श, हा आदर्श आम्हाला जगापुढे ठेवायचा आहे. हम होंगे कामयाब एक दिन, एक दिन, मन में है पूरा विश्वास, मन में है पूरा विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. मंडळी, पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांनी त्या दिवशी, ज्या दिवशी ते स्वतंत्र झाला त्या दिवशी भाषण केलं. त्यात ते काय म्हणाले? आज अत्यंत शुभ दिवस आहे. आज जग अख्खं झोपलेलं असताना आपण मात्र आपल्या स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करत आहोत. आपल्यासमोर अनेक प्रश्न डोंगराएवढे उभे आहेत, परंतु प्रश्न आपल्या साऱ्या जनतेच्या उद्धाराचा आहे. आपल्याला गरिबी दूर करायची आहे, आपल्याला रोगराई संपवायची आहे, निरक्षरता मिटवायची आहे. आणि स्वातंत्र्य हे केवळ शासकीय राजकीय बाब नव्हे. स्वातंत्र्य पोशाखात तेव्हा शोभून दिसतं जेव्हा सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होतो. तुम्ही आणि मी, म्हणजे पंडितजी असं म्हणतायत, पंडित नेहरू असं म्हणतायत की तुम्ही आणि मी स्वप्न पाहिली हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याची, ते स्वप्न आज साकार होत आहे. परंतु ते स्वप्न केवळ इतकंच नव्हतं की ब्रिटिश इथून निघून जातील आणि व्यवस्था तीच राहील. हिंदुस्थानातल्या करोडो नागरिकांची अवस्था सुधारली पाहिजे, त्यांची गरिबी नष्ट झाली पाहिजे, त्यांची बेकारी नष्ट झाली पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांचा आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक स्तर हा सुधारायला पाहिजे, त्यांना सर्वांना राहायला घर मिळालं पाहिजे, नेसायला कपडे मिळाले पाहिजेत, सर्व मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, समान संधी मिळाली पाहिजे, व्यक्तीला संधी मिळाली पाहिजे की तरच सर्वांना समान संधी असेल तरच हिंदुस्थानची प्रगती होईल आणि आपण सर्वजण देशाची सेवा करू शकू, स्वतःची देखरेख करू शकेल आणि या राष्ट्राचा त्यावेळेला उद्धार होईल. मंडळी, पंडितजींचं हे स्वप्न, गांधीजींचं, सरदार पटेलांचं, राजेंद्र बाबूंचं आणि अन्य सर्वच महान क्रांतिकारकांचं स्वप्न सत्यात आणण्यासाठी आपला सर्वांना प्रयत्नांची शर्थ करावी लागणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.